नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दरवाजाच्या मागे कपडे लटकवणे कितपत योग्य आहे हे सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या घराच्या दरवाजाच्या मागे सुद्धा कपडे लटकवले आहेत का? दरवाजामागे कपडे लटकवणं कितपत योग्य आहे याबाबत वास्तुशास्त्र काय सांगतं? कारण अनेक वेळा आपण जाणून बुजून किंवा नकळत घरामध्ये अशी काही कामं करतो ज्यामुळे आपल्या जीवनात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. त्याचप्रमाणे जर आपण दरवाजाच्या मागे कपडे लटकवण्याची चूक करत असाल तर तुम्हीही नकारात्मक ऊर्जा घरात आकर्षित करता. ते कसे, याबद्दल चला सविस्तर माहिती समजून घेऊया. आपल्या घरात स्वच्छता, व्यवस्थापन आणि सकारात्मक ऊर्जा याचा महत्त्वपूर्ण प्रभाव असतो. काही वेळा आपल्या घरात वापरलेल्या वस्तू, त्यांची ठेवण आणि सजावट या सर्वांचा आपल्या जीवनावर परिणाम होतो. एक सामान्य प्रश्न असा की दरवाजामागे कपडे लटकवणं ठीक आहे का? हा प्रश्न आपण अनेकदा विचारला असेल. वास्तुशास्त्रानुसार याबाबत काही महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आढळतात. वास्तुशास्त्र काय सांगतं तर वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं हे अशुभ मानलं जातं, कारण दरवाजा घरातील मुख्य प्रवेशद्वार असतो आणि इथे सकारात्मक ऊर्जा प्रवेश करण्याची संधी मिळते. जर दरवाजाच्या मागे कपडे लटकवले जात असतील तर ते या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव अडवू शकतात. त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होऊ शकते. आणखी काय होऊ शकतं तर दरवाजाच्या मागे कपडे लटकवल्यामुळे घरात ताण, अस्वस्थता आणि मानसिक चांगलं वातावरण मिळण्यासाठी अडथळे येऊ शकतात. घराच्या दारापाशी अशी कोंडी असणं आणि स्वच्छतेचा अभाव असणं यामुळेही कुटुंबातील सदस्यांमध्ये मनोबलाची कमी होऊ शकते. आता यासाठी काही उपाय आहे का? तर होय. वास्तुशास्त्रानुसार दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं टाळावं. त्याऐवजी दरवाजाच्या आसपासची जागा स्वच्छ, मोकळी आणि व्यवस्थित ठेवावी. घरात सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी दरवाजाच्या आसपास प्रकाश आणि हवेचा मुक्त प्रवाह असावा. या गोष्टीचा योग्य वापर आपल्या घरात शांतता, समृद्धी आणि सुख आणू शकतात. त्यामुळे जर तुम्ही दरवाजाच्या मागे कपडे लटकवले असतील तर आता त्याची जागा बदलून घरातील सकारात्मक वातावरण वाढवण्याचा प्रयत्न नक्की करा. हे छोटे छोटे बदल आहेत जे आपल्या घरात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता घेऊन येऊ शकतात. याद्वारे आपण आपल्या घरात चांगली ऊर्जा निर्माण करू शकता आणि जीवनात अधिक सुख आणि समृद्धी आणू शकता. कारण प्रत्येक घरातील छोट्या मोठ्या सवयीचा केवळ आपली जीवनशैलीवरच परिणाम होत नाही, तर घरातील ऊर्जा आणि वातावरणावरही त्याचा खोल परिणाम होतो. या सामान्य सवयीपैकी एक म्हणजे दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं होय. अनेकदा जागा किंवा सोय नसल्यामुळे अनेक जण दारामागे कपडे लटकवत असतात. बऱ्याच वेळा अनेक जण सवयीप्रमाणे असं करतात आणि पुरेशी जागा असतानाही दाराच्या मागे कपडे लटकवतात. परंतु तुम्ही कधी विचार केलाय का की याचा आपल्या घराच्या सकारात्मकतेवर आणि समृद्धीवर परिणामही होऊ शकतो? मग वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये ऊर्जेचा प्रवेश आणि बाहेर पडण्यासाठी दरवाजे हे मुख्य माध्यम आहे. जर कपडे दरवाजाच्या मागे टांगले असतील तर ते ऊर्जा प्रवाहात अडथळे निर्माण करू शकतात. त्यामुळे कुटुंबातील सदस्यांचे नातेसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीवरही नकारात्मक परिणाम होऊ शक लागतो. जेव्हा कपडे दरवाजाच्या मागे टांगलेले असतात तेव्हा ते ऊर्जेच्या प्रवाहात अडथळे निर्माण करतात. परिणामी घरामध्ये अशांतता, तणाव आणि आर्थिक समस्या वाढू लागतात. दरवाजामागे कपडे लटकवल्याने घरातील वातावरणही खूप अव्यवस्थित होतं. दाराच्या मागे घाणेरडे कपडे जास्त वेळ लटकवल्याने सुद्धा धूळ आणि घाण साचू शकते. यामुळे घरातील वातावरण दूषित होतं आणि कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. दरवाजाच्या मागे कपडे लटकवल्याने घरातील त्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. हा दोष कुटुंबातील सदस्यांच्या नातेसंबंधावर, कार्यक्षमतेवर आणि समृद्धीवरही परिणाम करू शकतो. कारण कोणताही दरवाजा हा घराचं मुख्य स्थान आहे, मग तो आतील असेल किंवा बाहेरील दरवाजा असो, हे घरात ऊर्जा देवाणघेवाणाचं केंद्र आहे. या ठिकाणी जर अडथळा असेल तर घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कमी होतोच. शक्य असल्यास दाराच्या मागे कपडे लटकवण्याची सवय सोडून द्यावी. त्याऐवजी कपडे ठेवण्यासाठी वेगळी जागा निवडावी. जसं आपण कबर्डमध्ये भिंतीवर हुक लावून हे कपडे ठेवू शकतो. काही कारणास्तव दरवाजाच्या मागे कपडे लटकवणं आवश्यक असल्यास आपण ही जागा स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवल्याची खात्री करून घ्यावी. दाराच्या मागे घाणेरडे किंवा जुने फाटलेले कपडे टांगू नयेत. याचबरोबर दरवाजा उघडण्यासाठी आणि पूर्णपणे बंद करण्यासाठी पुरेशी जागा असणं आवश्यक आहे. हे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह सुरळीत होण्यास मदत करते. जर तुम्ही दाराच्या मागे इतके कपडे लटकवलेले की दार उघडणं कठीण होत असेल तर तसं असं केल्यानं आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह रोखला जाऊ शकतो. एवढंच काय तर दाराच्या मागे कपडे लटकवण्याची सवय हे वास्तुशास्त्रानुसार हानिकारक असू शकते, पण त्याचा आपल्या जीवनावर मानसिक परिणामही होतो. दरवाजामागे कपडे लटकवल्याने तुम्हाला नेहमी गोंधळाची भावना येते. जेव्हा जेव्हा तुमची नजर या कपड्यांवर पडते तेव्हा त्याचा आपल्या मानसिक स्थितीवरही परिणाम होऊ शकतो. हे एखाद्या व्यक्तीचं मन देखील अस्थिर करू शकते आणि कार्यक्षमतेवरही याचा परिणाम होऊ शकतो असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरातील कोणत्याही प्रकारचा गोंधळ मानसिक शांती भंग करू शकतो. दरवाजामागे कपडे लटकवल्याने माणसाला तणाव जाणवू शकतो. ही सवय जीवनशै-, जीवनशैलीतील शिस्तीची कमतरता दर्शवते, ज्यामुळे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवनावर त्याचा नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतो. तर दरवाजामागे कपडे लटकवत असाल तर या गोष्टींचं पालन आवर्जून करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दरवाजाच्या मागे कपडे लटकवणे कितपत योग्य आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.